श्री सद्गुरू ब्रह्मचैतन्य गुनवलेकर महाराज यांचे एकवीस जानेवारीचे प्रवचन नामाचा अनुभव नामाचा अनुभव कोणता नामाचा अनुभव नामाव्यतिरिक्त दुसऱ्या कशात पाहू नये म्हणजे नामापासून दुसरे काही मिळवायचे आहे ही कल्पनाच नसावी नाममुखी येते हाच नामाचा अनुभव ज्या प्रमाणात आपल्या हातून नामस्मरण घडले त्या प्रमाणात आपल्याला नामाचा अनुभव आला असे समजावे अखंड नामस्मरण टिकले की पुरा अनुभव आला नामस्मरण करता करता चित्त एकाग्र होते देहबुद्धी विसरून नाम घेणे हेच निर्गुण होणे आहे मी कोण आहे हे कसे ओळखावे मी कोण आहे हे ओळखायला जडाने म्हणजे वाचेनेच नाम घेण्यास सुरुवात करावी आणि ते नाम अखंड घेण्याचा प्रयत्न करावा मग ते मनाने आतल्या आत होऊ लागते पहिल्यानेच आपल्या प्रयत्नाने मनाला नामाचे वळण लावण्याच्या नादी लागू नये कारण ते फारच अवघड आहे नाम घेता घेता देहाचा विसर पडल्यावर मी कोण आणि देव कोण हे आपोआप कळेल भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होते दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून कुठे बिघडले काळोख्या रात्री जशी काठी आधार असते तसे संसारात नाम आहे खाच खळगे काठीच्या योगाने टाळता येतात तसे मोह लोभ इत्यादी नामाने समजतात आणि दूर करता येतात तूप ठेवले वितळते नामाची शेगडी ठेवली की अभिमान वितळलाच पाहिजे हाच नामाचा अनुभव पण लोक नामाबद्दल ऐकूनच घेत नाहीत जर कोणी ऐकून घेतले तर ते बिंबवून घेत नाहीत त्याचे मनन करीत नाहीत आणि मनन करून ज्यांना ते पटले ते पटले असूनही नाम घेत नाही अडचणी सांगू नका सांगितली की त्यापासून लबाडी उत्पन्न होते लबाडीतून आळस उत्पन्न होतो आणि आळसाने सर्वनाश होतो आपण रोज उठल्यावर भगवंताचे स्मरण करण्याचा नियम ठेवावा स्नान वगैरे गोष्टी झाल्या तर कराव्याच पण त्यांच्या वाचून अडून बसू नये भगवंताचे स्मरण हे मुख्य आहे अखंड नामस्मरण ठेवायला सोवळ्यावळ्याचे बंधन नाही अखंड स्मरणच सोवळे आहे उपासना कोणतीही असली तरी नामाशिवाय ती पचनी पडत नाही महत्व नामाला आहे निरनिराळ्या देशातले अन्न निरनिराळे असू शकते पण ते पचवण्याकरिता लागणारे पाणी इथून तिथून सर्व सारखेच पाण्याशिवाय कोणतेही अन्न पचणार नाही त्याप्रमाणे उपासना रूपी अन्नाला पचविण्यासाठी सतत घेण्याचा अभ्यास करावा कसाही प्रसंग आला तरी नामस्मरण सोडू नका त्यातून परमात्मा हात दे श्रीराम समर्थ नाम घ्यायला स्वतःचीच आडकाठी असते ती दूर केली तर नामाचा अनुभव आल्या वाचून राहणार नाही श्री सद्गुरु ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय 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 रघुवीर समर्थ।